हॅलो गाईज, कसे आहात सगळे? आज आपण चाललो आहे मकायला. मकाय हे क्वीन्सलँड स्टेटमधील एक स्मॉल टाऊन आहे. आज मी तुम्हाला खूप छान छान सिनेमॅटिक शॉट्स दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुपारी बारा वाजताची फ्लाईट होती म्हणून आवरून निघालो एअरपोर्टला जायला. इथं आम्ही गाडी पार्क केली. त्यानंतर सिक्युरिटी चेक इन करून आत आलो आणि भूक लागली म्हणून फलाफल रॅप घेतला. तुम्हाला माहिती आहे का, Adelaide टू Mackay जायला टोटल सहा तास लागतात. Adelaide टू ब्रिस्बेन आणि ब्रिस्बेनमध्ये दोन तासाचा लेओव्हर करून ब्रिस्बेन टू Mackay. ॲडलेडवरून मकायला यायला जेवढा टाईम लागतो तेवढाच टाईम ॲडलेडवरून सिंगापूरला जायला सुद्धा लागतो. फायनली एवढा प्रवास करून आम्ही मकायला पोचलो. इथलं एअरपोर्ट हे स्मॉलेस्ट एअरपोर्टपैकी एक आहे. एवढं लहान एअरपोर्ट मी कधीच पाहिलेलं नाही. आपल्या गावाकडं कसं बस स्टँड असतात तसं हे एअरपोर्ट होतं, एकदम लहान बट क्यूट. आम्ही लँड झाल्या झाल्या आशिष मामांना मेसेज टाकला आणि आम्ही पिकअप पॉईंटला जाऊन थांबलो. क्वीन्सलँड ह्या स्टेटचं टेम्परेचर आणि आपल्या इंडियाचं टेम्परेचर खूप सिमिलर आहे. त्यामुळे जसं आपल्याकडे ट्वेंटी डिग्री मिनिमम टेम्परेचर असतं तसं सेम मकाईमध्ये ट्वेंटी डिग्री हे मिनिमम टेम्परेचर आहे. त्याच्यानंतर आम्ही पोचलो घरी आणि आमच्या स्वागतासाठी उभे होते माधुरी आणि अमय. माधुरीनं डिनरसाठी एकदम चविष्ट पावभाजी बनवलेली, ती खाल्ली आणि मूवी बघितला. मूवी बघितल्यानंतर थोडंसं गप्पा मारल्या आणि झोपी गेलो. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Stay tune, bye.